बँक कर्जाची सेटलमेंट करून देण्याच्या बहाण्याने कंपनीच्या शेअरमध्ये भागीदारी करून त्या मोबदल्यात देण्यात येणाऱ्या रकमेंपैकी सुमारे 10 कोटी रुपयांची रक्कम न देताच कंपनीचे 14% शेअर्स परस्पर दुसऱ्या व्यक्तीच्या नावे करत नाशिक येथील उद्योजक आणि भाजप पदाधिकाऱ्याची फसवणूक करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी भाजप उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष कैलास अहिरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 8 जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिलेल्या फिर्यादीनुसार सातपूर MIDCमध्ये त्यांची NV auto private limited नावाची कंपनी आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी एका प्रसंगी अहिरे आणि रावसाहेब दानवे यांची मुंबई येथे भेट झाली असता आपल्या नावे कंपनी असून त्यावर बँकेचे कर्ज असल्याने पैशाची निकड असल्याचे अहिरे यांनी दानवे यांना सांगितले. त्यावर बँकेशी बोलणी करून कर्जाची सेटलमेंट करून देऊ असे सांगत दानवे यांनी संबंधित बँक अधिकाऱ्याशी बोलणी केली. त्यासाठी लागणाऱ्या पैशाची तरतूद म्हणून आपल्या कंपनीचे शेअर्स विक्रीकरिता तयार असल्याचं अहिरे यांनी सांगितलं. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.